पेट्रोल घालून थकलात? आता चला इलेक्ट्रिक बाईक घेऊया. सिद्धिविनायक ऑटोमोबाईल्स घेऊन येत आहे इलेक्ट्रिक बाईक उमदी शहरात. प्रोप्रायटर मल्लू साबणी, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव वीस एकोणऐंशी तेवीस एक्केचाळीस. आमचा पत्ता एम व्ही हायस्कूल शेजारी, डॉक्टर हत्तळी यांच्या हॉस्पिटल समोर.
शोरूम बाईक इलेक्ट्रिकमध्ये एन के कंपनीची गाडी आपल्या आपल्या उमदी गावात प्रथमच नवीन चालू केलेलं आहे. पंचेचाळीस हजारपासून सत्तर हजारपर्यंत आपल्याकडे गाडी अवेलेबल सध्या आहे. Siddhivinayak electric bike showroom, Umdi.
बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या M V high school and junior college या कॉलेजचा वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम हा अठ्ठावीस व एकोणतीस डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला होता. सदर तो कार्यक्रम राष्ट्रीय दुखवटा असल्याने पुढे ढकलण्यात आला आहे. आणि याच विषयी M V high school and junior कॉलेजचे प्राचार्य एस सी जमादार यांनी माहिती दिलेली आहे.
मी महात्मा विद्यामंदिर हायस्कूल ज्युनियर कॉलेज उमदीचे प्राचार्य श्री एस सी जमादार सर आपणास विनंती करतो की उमदी उमदी पंचक्रोशीतील व उमदी परिसरातील सर्व गावातील प्रमुखांना व गावकऱ्यांना व पालकांना व मान्यवरांना विनंती करतो की आमच्या प्रशालेचे वार्षिक स्नेह संमेलन दिनांक अठ्ठावीस डिसेंबर व एकोणतीस डिसेंबर रोजी घेण्यात येणार होते. परंतु काल दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे दुःखद निधन झाल्याने हा कार्यक्रम पुढे ढकलून दिनांक सात व आठ जानेवारी रोजी घेण्याचे ठरवलेले आहे. तरी सर्व मान्यवरांनी आपल्या या तसदीबद्दल क्षमस्व करावे आणि आम्हाला सहकार्य करावे असं विनंती करते.